आ, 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 ते म्हणजे की ज्यावेळेस आम्ही बाईक वरती प्रवास करतो त्यावेळेस भरपूर असं मुलांना घेऊन येण्या जाण्यासाठी ना खूप रिस्की वाटत असं वाटत की इथं पडेल आणि जे सिमेंटचे टँकर असतात मोठे मोठे तर ते एवढे जोराने फास्ट चालतात की कधी काय होईल ऍक्सिडेंट तर असं वाटतं की न इथून यायलाच नको कधी कधी भाजीच मार्केट इथे लागतं तर आम्ही तर येतच नाही बाहेर की नको बाबा जा भरपूर रस्ता खराब आहे म्हणून आम्ही बाहेर पण येत नाही अभी ये जो हर रास्ता की जो व्यवस्था है जो देख रहे हैं सब बहुत बड़ा दुर्व्यवस्था हो रही है सर थोड़ा बारिश का भी मौसम की थोड़ा सब लोगों को तकलीफ हो रहा है लेकिन फिर भी हमारे दिनकर बापू कातड़े ने अभी ये रास्ता की दुर्व्यवस्था ठीक करने के लिए एक मुहिम निकाला है खड्डा मुक्त आंदोलन उसमें हम भी सहभागी हैं तो इसको खड्डा मुक्त करना है इसके लिए हम लोग पूरा सबको सहयोग करना चाहिए और सरकार को भी इसमें थोड़ा जागरूक करना चाहिए पहिल्यांदा बापू यांच्याकडनं एक कळकळची विनंती होती पण हो, हो, हो आता कळकळची विनंती नाही राहिली आक्रमक विनंती होऊ शकते आता कारण की मी दिवसभरामध्ये सकाळी पाच वाजल्यापासून तर रात्री अकरा वाजे माझा हा गाडी प्रवास असतो आणि ह्या रोडवर कमीत कमी मी माझ्या बारा ट्रीप असतात सकाळी सहा आणि रात्री बारा अशा साठ बारा ट्रीप असतात माझ्या मला एकंदरीत जो त्रास होतो तो दुसऱ्याला किती होत असेल याची कळकळ मला होती म्हणजे मी बापूंना हजार वेळा सांगितलं की त्याला आपण काहीच करू शकलो नाही बापू करू शकले नाही कुणीच करू शकलो नाही एवढं प्रशासन नालायक होतंय तर ह्या नालायक प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी हा आपण आज सिग्नेचरचा मोहीम हातात घेतली आहे एकंदरीत पाहता गेला मला जास्त करून ह्या रोडवर हाऊसकीपिंग नंतर ज्या हाऊसमेड आणि लहान मुलाच्या शाळेतनं वगैरे जातात त्यांना खूप भयानक त्रास होतो माझी अशी सवय आहे की मी प्रत्येक वेळेस जात आणि प्रत्येकाला लिफ्ट देतो की बसा बाबा पण काही काही वेळेस काय होतं लेडीज असल्यामुळं त्यांना कंजेक्टेड वाढतात त्याच्यामुळे बसत नाही ते तर ना ते त्या चिखलात पाय चालत जात म्हणजे हा हा मला दिसलेला वाईटपणा हा दिसलेला हे मला खूप त्रासदायक ठरला म्हणून मी बापूंना कळकळीची विनंती केली विशाल पडते ना इथे लिटल सिटी मे करीब पाच साल मेरे को हो गया राहते हम जब स्टार्टिंग में आए तो यहाँ पे सिचुएशन बहुत ज्यादा खराब था यहाँ लिटिल अर्थ को देखने वाला कोई नहीं था तो एक दिन हमारे सोसाइटी में मैंने बापू खाते सर को देखा और ये भी इनको भी मैंने समझा कि चलो ये भी एक पॉलिटिशियन है आएंगे बात करेंगे और जाएंगे तो इनको मैंने साथी में उतना अच्छा रिस्पॉन्स नहीं दिया फिर क्या हुआ अगले दिन ये पूरा सब कुछ अपनी टीम लेकर आ गए और हमारे पास पांच साल पहले की बात हम बोल रहे हैं जितने सारे प्रॉब्लम थे सोसाइटी में सारे प्रॉब्लम को सॉल्व करके दिया उसके बाद से बापू सर को लिटिल अर्थ में हर एक आदमी जानता है और लिटिल अर्थ अगर किसी को समझता है कि उसका भी प्रॉब्लम सही कर सकता है तो हमारे बापू सर ही है लिटिल अर्थ ने सब लोग मेरे को रिक्वेस्ट किया कि आप बापू सर को एक बार बोलिए बापू सर कुछ कर सकते हैं क्या तो बापू सर ने बिना सोचे समझे क्या करना नहीं करना बापू सर बोले हम है आपका प्रॉब्लम सॉल्व करके देंगे लिटिल अर्थ के लिए अगर कोई है काम करने वाला तो बापू सर ही है सब लोग बापू सर के लिए सोच रहा है कि बापू सर ये रोड सही करके देंगे और सबको लगता है कि ये रोड 10 से 15 दिन में सही हो जाएगा फिर लिटिल एसिटी लिटिल अर्थ सोसाइटी हम लोग गारंटी देते हैं कि लिटिल अर्थ बापू सर के साथ हमेशा रहने वाला है और बापू सर को ही हम लोग इधर इस साइड से जिताने वाले हैं और अगले 20 साल तक बापू सर एरिया को पूरे पिंपड़ी चिंचवाड़ का नंबर वन एरिया बनाकर लेकर जाने वाले हैं खर सांगायचं म्हणलं तर गेले अनेक दिवस या भागात जो रोडची दुरावस्था आहे ही आम्ही सातत्याने प्रशासनाचा पाठपुरावा करतोय पण त्यांच्याकडनं कसलीच ठोस भूमिका आम्हाला दिसली नाही मग आता ना विलाज जास्त या भागात राहणारे लिटिल आर्थ असन सईदाम आसन रुणाल आसन या भागातल्या ज्या सोसायटी आहेत ह्यांच्यामध्ये ही आम्ही सिग्नेचर कॅम्पेनिंग ची मोहीम राबून करना करना की त्यांच्याकडनं लोकांना कळलं पाहिजे मला प्रशासनाला एवढंच सांगायचंय की कंट्रक्शन काम फक्त आर समोरच नाही चालू पूर्ण पिंपरी चिंचवड मध्ये चालू आहेत मग ते रस्ते नीट होतात आमचे का नाही आम्ही काय टॅक्स भरत नाही का टॅक्स भरतो तुम्हाला सांगायचं म्हटलं तर खऱ्या अर्थाने जर आपण एखाद्या याचा टॅक्स भरला नाही तर बँड बाजा वाजून टॅक्स वसूल केला होता मग आता आम्ही प्रशासनाच्या इथं जाऊन बँड बाजा वाचवायचं का आमचे काम नाही करत तर आम्ही आता बँड बाजा वाचवायचं का हा माझा प्रशासनाला सवाल आहे त्याला गांधीगिरी नाही म्हणत ज्यावेळेस लोकांचा रोज बाहेर येईल ना त्यावेळेस शेखर सिंगांना पण इथे यावं लागल आणि तुम्ही जे म्हणता ना गांधीगिरी तर माझ्या माहितीप्रमाणे आता देशाच स्वच्छता मोहीम पूर्ण झाली त्याच्यात पिंपरी चिंचवडला सातवा नंबर भेटलाय मलाच प्रश्न पडतो हा रोड बघितल्यावर सातवा नंबर भेटला कसा बरोबर ना मी माझे माझी काम करायची पद्धत या भागातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे मी प्रत्येकाला दोन ते तीन दिवसाची वेळ देतो नाही झालं तर माझ्या पद्धतीने लोकांना जशी सोय उपलब्ध करून देता त्या पद्धतीने मी करून देणार हा आप बाप्पू गात्यांचा शब्द आहे